नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अक्षय तृतीयाच्या निमित्ताने जगद्गुरु जय शांती धर्म सोहळ्यास आज प्रारंभ. संभाजीनगर जिल्ह्यातील क्षेत्र वेरूळ या ठिकाणी आजपासून या धर्मसोहळ्यास सुरुवात झाली. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीत अक्षय तृतीया निमित्त वार्षिक जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा मोठ्या उत्साहात सुरुवात. या आठ दिवसीय अनुष्ठानमध्ये जप अनुष्ठान, महिला जप, अखंड नंदादीप व यज्ञ सुरू राहणार आहे. रोज पहाटे पाच ते सात विधी व सत्संग आरती होणार आहे. या जपानुष्ठान सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून जय बाबाजी भक्त परिवार हजारोंच्या संख्येने दाखल झालेला आहे. या आठ दिवसीय जप अनुष्ठान सोहळ्यानिमित्त रोज भारतभरातून वेगवेगळ्या संतांचे सत्संग व प्रवचन होणार आहे. शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्यावर अपार श्रद्धा असलेले भक्त तन मन धनाने या सोहळ्यासाठी सेवा देतात व आपल्या जीवनाचे कल्याण करून घेतात. इंडिया न्यूज अठ्ठावीस गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधव.